ZEE24NEWS.
लसीकरणाचा फटका, लहान बाळाचा बळी. लसीकरणामुळे लहान मुलाच्या मृत्यूचे सत्र अजूनही सुरू आहे की काय? महाराष्ट्र शासन यावर गांभीर्याने दखल घेणार की नाही? या देशाचे भविष्य लसीकरणाचा बळी ठरणार का, असा सवाल उपस्थित होत आहे. पहा, भोकरदन तालुक्यातील हसनाबाद प्राथमिक आरोग्य केंद्रात लसीकरणाच्या सत्रामध्ये लस दिल्याने 2.5 महिन्याच्या बालकाचा मृत्यू लसीकरणामुळेच झाल्याचा पालकांचा आरोप. पहा आमचे जिल्हा प्रतिनिधी साहेबराव पवार यांचा सविस्तर रिपोर्ट, भोकरदन, हसनाबाद.
नमस्कार, मी साहेबराव पवार. आपण पाहतात ZEE24NEWS. आपण भोकरदन तालुक्यातील हसनाबाद येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी काल सचिन मनोज सोनवणे नावाच्या बाळाचा लस दिल्यामुळे मृत्यू झालेला आहे अशी जी काल बातमी व्हायरल झाली आणि त्यामुळे आम्ही या ठिकाणी आलो. कालच्या तारखेमध्ये ज्या बाळांना लस दिली गेली त्या बाळांच्याकडून जाणून घेणार आहोत. ताई, तुमचं नाव सांगा.
स्वाती विष्णू
स्वाती विष्णू इंगळे. बाळ किती महिन्याचं आहे?
3.5.
बरं, गेलं काल लस दिली का? लस कुठली होती बरं?
मांडीतली.
मांडीतली. आपल्यामध्ये सिस्टर त्यांनी लस दिली, त्यांना विचारू. सिस्टर, तुमचं नाव?
आरोग्य सेविका LS Khedkar.
LS Khedkar. मला सांग मॅडम, कालची लस कुठली होती?
पेंटा.
पेंटा म्हणजे काय म्हणतात मराठीत, काय म्हणतात आपण मराठीत तिला?
पेंटाच म्हणतो आम्ही. हो.
आणि बाळाला काय म्हणतात? तो पेंटा म्हणतात त्याला.
हो, पेंटा म्हणतो.
मला सांगा ताई, या लसमुळे बाळांना काय काय होत नाही, कुठले कुठले आजार होत नाही?
डांग्या खोकला, धनुर्वात, डांग्या खोकला, घटसर्प.
अच्छा, याची कल्पना या सगळ्या मातांना असते का बरं?
हा. हो, असते.
नक्कीच.
हो.
आपल्यामध्ये एक ताई, त्यांना विचार. ताई, तुमचं नाव सांगा.
शमी मंजू बागबा.
अच्छा, ताई, तुमच्या बाळाला काल लस दिली गेली, बरोबर आहे का?
हो दिली.
ती लस तुम्हाला माहिती कशाची माहिती आहे
हो, दुसरी लस आहे ती मागितली बस.
का? लस कशाची पण?
या मॅडमचे नाव म्हणत होते, त्याच्यावर वाचलं होतं ना मी कार्डवर.
अच्छा ताई, तुम्हाला कसं सांगताय कशाची? नाही नाही
आलिया. नाही.
नाही, लस काय किती दिली असं.
नाही येत.
सिस्टर, मला असं वाटतं की तुम्ही जी आपण लस देतो बाळांना, त्या बाळांच्या माता पित्यांना ती लस माहिती असली पाहिजे, बरोबर आहे का? मला वाटतं कुठेतरी हा माहितीचा अभाव आहे की ज्यामुळे आपण या सगळ्या पालकांना ती लस कुठली देतो आपण सांगत नाही असं मला वाटतं या सगळ्या गोष्टी, बरोबर आहे का?
माहिती आहे सर सगळ्याला. मी सांगते त्याला की हे पेंटा आहे, त्याच्यामुळे धनुर्वात, डांग्या खोकला, घटसर्प, बाळाला झटके येत नाही, बाळ आजारी होत नाही, त्याच्यामुळे आपण ही लस देतो.
मग महिलांना सांगतो, अशी तुम्ही माहिती देता.
हा, हो, दिली बाळ यायला. हो.
आपल्यामध्ये आशा आहे, त्या आशांना आपण विचारू. आशाताई, तुम्ही जेव्हा गावामध्ये प्रचार करत असताना ज्या बाळाची आई आहे, बाळाचे वडील आहे, त्यांना तुम्ही सांगत असताना तुम्ही सांगता का त्यांना की लस कशा चालते म्हणून? नक्की. या ठिकाणी सचिन मनोज सोनवणे या बाळाचा काल मृत्यू झालेला आहे. तो मृत्यू नेमकं कशामुळे झाला आपण या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी श्रीमती जेवरीकर यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. मॅडम, काल जी दुर्दैवी घटना घडली या घटनेवर तुम्ही काय सांगणार?
काल प्राथमिक आरोग्य केंद्र हसनाबाद, तालुका भोकरदन, जिल्हा जालना इथे आमचं नियोजित लसीकरण सत्र आयोजित करण्यात आलेलं होतं. त्या सत्रादरम्यान एकूण 20 लाभार्थ्यांना लस टोचण्यात आली होती.
बर.
तर सदर बालक जो आहे सचिन मनोज सोनवणे याची आजी आणि आई लसीकरणासाठी घेऊन आलेले होते.
बिलकुल. बर.
बाळ ज्या वेळेला घेऊन आले होते बाळ झोपलेलं होतं.
बर.
ANM Shrimati Khedkar यांनी बाळाला लस टोचण्यासाठी इंजेक्शन भरून घेतले होते.
हां. बर.
बाळाची काही हालचाल दिसली नाही, त्यामुळे त्या बाळाला तसंच घेऊन माझ्याकडे आल्या.
बर. बर.
त्यामध्ये बाळाचं तपासणी केल्यानंतर असं निदर्शनास आलं की बाळ मृत पावलेलं होतं.
मॅडम, म्हणजे तुमच्या बोलण्यातून असं दिसतंय की सदरीले बाळ अगोदरच मृत झालं होतं असं दिसतंय का?
हो,
अगोदरच मृत होतं. साधारणतः सिस्टरने जेव्हा त्यांना असं वाटलं की बाळ जिवंत नाही असं त्यांना वाटलं म्हणून तुमच्याकडे त्यांनी तात्काळ घेऊन आले आणि लगेच तुम्ही त्या बाळाला.
हो, तात्काळ घेऊन आल्या, म्हणजे हललं नाही, तसंच त्या उचलून माझ्याकडे घेऊन आल्या आणि त्यामध्ये बाळाचे काही हालचाल नव्हती, त्याचे जी लक्षणं आहेत ती सर्व लक्षणं दिसली.
अच्छा, बर. म्हणजे तुम्ही असं लस देण्यापूर्वी बाळ हसते का नाही, डोलते का नाही, रडते का नाही तुम्ही पाहत असता, बरोबर आहे का? त्यानंतर तुम्ही लस देता, बरोबर आहे ना?
हो, बरोबर.
बरोबर आहे. ओके, धन्यवाद. दवाखान्यात घेऊन जात असताना बाळाची तब्येत चांगली होती,
हा, चांगली.
ठणठणीत होती का?
हा.
लस दिल्याबरोबर बाळाचा जीव गेला.
15 मिनिटात जीव गेला.
तुम्हाला कसं कळत आहे?
त्यांनी सांगितलं ना आम्हाला, तिथून पळा म्हणे, बाहेर घेऊन जा म्हणे. दुसऱ्या डॉक्टरना हात लावला नाही, कोणाच्या डॉक्टरना हात लावलात म्हणे, याचं काही राहिलं नाही. मग आमच्या गावची माणसं आले तिथे सावखेड्याची,
ते कधी आले?
ती लगेच आले ताबडतोब.
म्हणजे तुमच्या गावचे माणसं तुम्ही निरोप पाठवून आले असतील ना, बरोबर आहे ना?
हां हां, मग त्यांनी पुन्हा सरकारी दवाखान्यात नेलं. सिस्टरला बोलले की
काय म्हणे?
इंजेक्शन दिलं का म्हणे, लस दिली का म्हणे.
बर, मग बर,
मग त्या म्हणे नाही दिली. मग त्यांनी पुन्हा दाब टाकला, चांगलं विचारलं, हा म्हणे, कोण का बोलले पुन्हा.
ते कोण कबूल झालं?
सिस्टर.
काय नाव त्यांचं माहिती तुम्हाला?
नाव नाही सांगता येणार.
बर, मला सांगा, तुम्ही मुलाचे वडील नाही का? काय नाव तुमचं?
मनोज लक्ष्मण सोनवणे.
मनोज लक्ष्मण सोनवणे. तुम्ही कुठं होते त्यावेळेस?
मी काय इथं घरीच होतो. जेव्हा घटना घडली ना तेव्हा मी येत होतो.
तुम्ही तुमच्या गावी होते? हा, तुमच्या गावात होते.
हां, पण हा मग तर मला फोन आला तिथून, मी ताबडतोब इथून एक दोन जण सोबत घेऊन गेलो तिथे हसनाबादला.
अच्छा, हसनाबादला.
हा,
बर, तुम्हाला काय निरोप आला बरं?
की बा तर मुलाचं आटापलं सारखं, म्हणजे तर मुलाचं आटापलं म्हणे, मला इतकंच फक्त हे आला फोन. मी ताबडतोब इथून लगे दोघं तिघं जण घेतले आणि आलो जाऊ तिथं.
बर, अच्छा, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की आमच्या बाळाचा जो मृत्यू झाला तो केवळ आणि केवळ फक्त लसीमुळेच झाला, बरोबर आहे का?
हां. हां, हो हो, ओके, नक्की नक्की याच्यामुळे झालेलं आहे.
नक्की लसीमुळे झालेलं आहे.
हो, अगोदर एकदम क्लिअर होता तो.
बर,
आम्ही त्याला पहिला कोणताही त्याला आजार नव्हता, काहीच नव्हते.
अच्छा,
हां, तो एकदम क्लिअर होता तो. मी 2 दिवसापूर्वीच गेलो तिथे, तिथं सावखेड्याला.
बर बर
तो एकदम क्लिअर होता, मस्त. त्याचं वजन बी 3 किलो वजन होतं, त्याचं वजनाचा काहीच प्रॉब्लेम नव्हता.
बर बर बर. तुम्ही बाळ तुमच्याजवळ होतं का?
बाळ माझं
बर. बाळाची तब्येत चांगली होती.
चांगली होती.
मग बाळाला जेव्हा लस दिली त्या सिस्टरनं तेव्हाच सगळं झालंय.
हा, तेव्हाच झालं तिथून पुढे.
तुम्हाला कळलं नाही का बरे?
कळालं म्हणजे ती बाळा असं आम्ही चोळ्याने छाती असं डोळेला हे उघडे, ती एकदमच लगे हातपाय ढिल्ले पडायला लागले आणि त्याची म्हणलं हे झालं काय, आणि आरडा बाबला लागलो, पळालो बाहेर. ती म्हणे चला दुसऱ्या दवाखान्यात जा म्हणे तुम्ही, इथं काही झालं म्हणते.
बर.
मग पळालो रडत पडत, मग कोणा फोन घेतले आम्ही.
जी घटना झाली त्या घटनेला जी लस दिल्यामुळे बाळाचा मृत्यू झालेला आहे, पण आपण आता वाट पाहणार आहोत ज्या सरकारी घाटी महाविद्यालय औरंगाबादचं त्यांचा जो रिपोर्ट येणार आहे त्या रिपोर्टनंतर सत्य घटना बाहेर पडणार आहे. मी साहेबराव पवार, ZEE24NEWS 4, Jalna. धन्यवाद.
ZEE24NEWS.